आहे त्याचे सर्वस्व हीच आहे, असे तुम्ही आहात. स्वलीला कृपा केली तुम्ही, तेने परमसभाग्य झालो जी मी. तुमचे नि आगमने आम्ही कृतकृत्य स्वामी सन्निधी मात्रे. चुकलिया निज जननी बाळक दिशे दिसे जनी, दीन दिशे जनी, त्यासी मातेच्या आगमनी संतोष मनी निर्भर. त्याहुनी श्रेष्ठ तुमची यात्रा, नित्य सुखदाती भूतमात्रा. स्वलीला तुम्ही मही विचरा, दिनोद्धराना लागोनी. आई वडिलापेक्षा सुद्धा तुमचा अधिकार जास्त आहे. आई वडील जन्म देतात, आईला कल्याण व्हावं असं वाटतं, पण कल्याण काय आहे हे आई वडिलांना माहिती नसतं. मुलांचं कल्याण व्हावं, चांगलं व्हावं असं आई वडिलांना वाटतं, पण नेमकं कल्याण कशात आहे त्यांनाच कळलेलं नसतं. त्यामुळे आई वडील मुलाचं कल्याण करू शकत नाही. आई वडील श्रेष्ठ जरी असले तरी तुम्ही त्याच्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. व्यवहारामध्ये आई वेगळी असते आणि वडील वेगळे असतात, पण तुम्ही मात्र ज्याचा अंगीकार करता त्याची आई होता आणि वडीलही होता. गुरुला आई म्हटलंय आणि वडीलही म्हटलेलं आहे. माता त्या ठिकाणी बाहेर घालते, बाहेर मुलाला जन्म देते आणि मग त्याच्यावर प्रेम करते. गुरु त्याला आपल्या पोटात घालतात आणि प्रेम करतात. गुरु त्याला भगवंताचं दर्शन करून देतात. आई वडील सामान्य त्या ठिकाणी पोट भरण्याची विद्या शिकवतात, गुरु मात्र त्याला मरणमारी विद्या शिकवतात. आणि म्हणून भूतानाम देवचरितम दुःखाय च सुखाय च सुखायैव हि साधूनाम त्वादशाम अच्युतात्मनाम. इथे नारद महर्षी देवाची आणि संतांची तुलना करतायत. म्हणजे देवाचं चरित्र असं आहे, देवांचं चरित्र असं आहे. काहींना सुख होतं, काहींना दुःख होतं. देवापासून भूतसृष्टी सुख दुःखे शिने पोटी, अतिवृष्टी का अनावृष्टी भूत कोटी आकांतो. त्या देवापरीस साधू अनेक, जे साचचे मज मानले देख, देवचरिते उठी सुखदुःख साधू निर्दोष सुखदाते. <clears throat> देवांच्या पासून सुखही मिळतं, दुःखही मिळतं. कधी अतिवृष्टी होते तर कधी अनावृष्टी होते.
त्या ठिकाणी पण साधूपासून कोणाला दुःख झालंय असं कधी त्या ठिकाणी सापडणार नाही. भगवान परमात्म्याचा सुद्धा अवतार झाल्यानंतर कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला. दुष्टांना भीती निर्माण होते, कारण भक्ता राखी पायापाशी दुर्जनाची संवाद. पण तुम्ही असं कधी ऐकलंय का? तुकाराम महाराजांचा अवतार झाला आणि दुष्टांना चळकाप सुटला. ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार झाला आणि दुष्टांना भीती वाटायला लागली नाही. कारण साधूचा जो अवतार असतो तो देवाचे कार्य करण्याची पद्धत वेगळी असते आणि साधूंची वेगळी असते. साधू दुष्ट आहेत त्यांना सुद्धा जवळ करतात, त्यांच्यातला दुष्टपणा घालवतात आणि त्यांनाही साधू बनवतात. नाम घेऊन दी ते म्हटले या ठिकाणी देवाचा अवतार होय, दासा सुख दैत्या भये, तेथेही हे ऐसे विषम आहे जे न समाये तुझं माझे. देवाचा अवतार झाल्यानंतर दासांना सुख होतं पण दैत्यांना भीती वाटते. पण तुमच्यासारख्याचा अवतार झाला म्हणजे देवे रावणे घातले बंदी, देव रावणे घातली बंदी, तो रावण तुझे चरणवंदी, शेखी रामाचा आप्त तू त्रिशुद्धी, विषम तुझमधी असेना. सगळ्या रावणाने सगळ्या देवांना बंदीखान्यात घातलं होतं. देव रावणाला पाहिलं की देव पळून जायचे, लपून बसायचे. पण नारद महर्षी मात्र रावणाच्या घरी जाऊन सुद्धा भजन करून यायचे. रावण नारद महर्षी आल्यानंतर रावण नारदांना सुद्धा नमस्कार करत होता. जरासंधू कृष्णाचा वैरी, तुझी चाल त्याच्या घरी, आणि कृष्णाचे सभे माझारी, आप्तत्वे थोरी पै तुझी. जरासंध जो होता तो कृष्णाचा वैरी होता, पण तुम्ही त्याच्या घरी जाऊन चहा पिऊन येत होता, त्याच्या घरी भोजन करत होता, आणि इकडं कृष्णाच्या सभेमध्ये सुद्धा तुम्हाला मान होता. नाव घेऊन दी देवाचे, हे ब्रिद हिरण्यकश्यपूचे, त्यासी कीर्तन तुझे रुचे, विषमत्व साचे तुझ नाही. हिरण्यकश्यपू असा होता की देवाचं नाव घेऊ देत नव्हता. पण नारद महर्षी आल्यानंतर नारद महर्षींना हिरण्यकश्यपूही म्हणायचा, थोडंसं नारद महर्षी कीर्तन होऊ द्या. म्हणून देवापेक्षा तुम्ही थोर आहात. भजंती यथा देवान देवापि तथैव तान, छायेव कर्म सचिवा साधवो दीन वत्सलाः. म्हटले देव जे आहेत ना त्यांचा स्वभाव वेगळा आहे आणि साधूचा स्वभाव वेगळा आहे. देव त्यांचं जे भजन करतात त्यांनाच फळ देतात. आणि त्यांचं भजन जर केलं नाही, यज्ञ केला नाही, फळ देत नाहीत, उलट विघ्न करतात. जो देवांचं त्या ठिकाणी भजन करत नाही, देवांचं पूजन करत नाही, देव त्याच्या कार्यामध्ये विघ्न करतात. पण गीतेमध्ये असं म्हटलंय, देवान भावयतानेन ते देवा भावयंतु हा. तुम्ही देवतां ते भजाल, देव तुम्हा तुष्टई. तुम्ही देवांचं भजन केलं, देवांची पूजा केली, प्रत्येक इंद्रियावर देवता आहे. सूर्य देवता आहे, चंद्र देवता आहे, या सगळ्या देवता आहेत. त्या देवतांची कृपा कधी होते? आपण देवांचं केलं तर. पण देवांचं जर केलं नाही तर मग देव विघ्न करतात. नारद महर्षी आपलं वसुदेवजी या ठिकाणी उपमा देतात, देव सावलीसारखे आहेत. सावली जशी आपण वर हात केला तर सावली सुद्धा वर हात करते, तसं देवांना आपण संतुष्ट केलं तर देव आपल्याला संतुष्ट करतात. आपण काही दिलं तर देव त्या ठिकाणी आपल्याला देतात. जैसा जैसा पुरुष वेटे तैशी तैशी छाया नटे, तेवी भजने देव प्रसन्न मोठे, एरवी उपराठे विघ्न करीती. म्हणून सावलीसारखे देव आहेत. म्हणजे बाकीच्या देवांचं जाऊ द्या, सगळ्यात मोठा देव आहे परमात्मा, तो सुद्धा काही दिल्याशिवाय घेतल्याशिवाय देत नाही. इतर देवाची कथा कोण, थोरला देव लाचुंगा पूर्ण, तोही न भेटे जीव घेतल्याविन, भेटल्याचे आपण गर्भवास सोशी. बाकीचे देव तर घेतातच, पण सगळ्यात मोठा देव आहे तो सुद्धा काहीतरी दिल्याशिवाय देत नाही. त्यालाही काहीतरी द्यावं लागतं, कर्म द्यावं लागतं, वस्तू द्याव्या लागतात, थोडं का होईना काहीतरी घेतो. द्रौपदीकडे गेले दुर्वास त्या ठिकाणी वनामध्ये.